लावणी म्हणलं की महाराष्ट्राचा ठेका जो आहे ते आपल्या सगळ्यांना अतिशय भाळवून टाकतं. महाराष्ट्राची संस्कृती ही लावणीनं जोपासलेली आहे आणि ही लावणी आज शिर्डीमध्ये या ठिकाणी साकार केलेली आहे. नेमकं लावणी कोणी साकार केली याबद्दल मी सांगणार नाही, कारण की आपण ती आत्ताच बघितलेली आहे. थोडासा विचार करायला लावणारी आहे. आपल्यासोबत दादा आहे की ताई आहे याबद्दल मी सांगणार नाही, तेच तुम्हाला आपली ओळख करून देतील. काय नेमकं आपलं नाव आहे?
नमस्कार, मी लावणी सेवक शिवम सातारकर. मी आंतरराष्ट्रीय सुवर्णपदक विजेता आहे. गेले पंधरा वर्ष झालं पारंपरिक लावणी अशीच टिकून राहावी त्यासाठी गेले पंधरा वर्ष प्रयत्न करतोय. समाजामध्ये आता जे काही लावणीचे एक पहिल्यापासून जे एक हे होतं, चित्र होतं, म्हणजे अगदी जुन्या काळापासून आपण पिंजरा पिक्चरपासून ते चंद्रामुखी पर्यंत जर बघितला तर लावणीमध्ये एखादी नृत्यांगना असेल तर तिचं कॅरेक्टर हे कुठेतरी कोणावर डिपेंडंट दाखवलेलं दिसताय दिसतंय. तर ते कुठेतरी संकल्पना मला मोडायची आहे आणि ती संकल्पना मोडण्यासाठी गेले कित्येक वर्ष काम करते. कारण आता आपण बघू शकता कित्येक महिला आहेत, जसे काही विठाबाई नारायणगावकर असतील, छायामाया खुटेगावकर असतील आणि सर्वात ज्यांनी घराघरामध्ये लावणी पोचवली अशा सुरेखाताई पुणेकर असतील. जी काही लावणी आहे मी कुठे शिकलेलो नाही, पण सुरेखाबाईंना मी पाहून शिकलोय लावणी. तर ही लावणी आहे ही पारंपरिकता अशीच टिकून राहावी. गेले कित्येक वर्ष ह्या महिला प्रयत्न करत आहेत. तर नवीन ज्या नृत्यांगना आता ज्या काही आलेल्या आहेत त्यांना असं फक्त सांगायचं आहे की जे लावणीचे त्यांनी पारंपरिक लावणीचे धडे घ्यावेत एक चांगल्या नृत्यांगनाकडून.
म्हणजे आता आता त्यांनी आपल्याला सांगितलं की मी शिकलेलो आहे, बोलण्यात काही चुकलेलं नाही. ही शिवानी नाही तर हा शिवम आहे.
शिवम
म्हणजे म्हणजे एक पुरुष कलाकार जे आहे, पुरुष लावणी कलाकार आहे.
पुरुष लावणी कलावंत आहे.
आणि तुम्ही सुरुवातीला बघितलं तेव्हा तुम्हाला तुमच्या डोळ्यांवरती आणि जो पद्धतीनं ठेका धरला आहे याच्यावर विश्वास बसणार नाही. देश पातळीवर, राज्य पातळीवर आपण नेमकं काय काय केलं माझ्याकडे बघू.
मी आपल्या भारताला दोन हजार सोळा सतरामध्ये पहिला आंतरराष्ट्रीय सुवर्णपदक प्राप्त करून दिले लावणीत.
अच्छा,
त्याचबरोबर गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण माझी नोंद आहे. त्याचबरोबर मी सव्वीस तास सलग नॉनस्टॉप लावणी करून एक अजून एक world record, orange world record मी केलेला आहे.
आणि त्याचबरोबर मी अ, आपलं जे रा सव्वीस जानेवारी रोजी जे राजपथावर यावर्षीचं दोन हजार पंचवीसचं मी महाराष्ट्राचं रिप्रेझेंटेशन केलेलं आहे. तर सांगायला आनंद वाटतो की हे सगळं समाजाकडूनच भेटलेलं आहे आणि मी कुठेही लावणी शिकलेलो नाहीये, फक्त मी पाहून केली.
अच्छा,
पण अ, एक अदाकारी असते किंवा लावणी ही नवरसांनी बनलेली आहे, तर त्याच्यामध्ये खूप असे र- नवरस असल्यामुळे ती कुठेतरी भावते आपल्याला, ती कुठेतरी मादक पण वाटते.
बरोबर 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 बरोबर
म्हणून अ, महिलांचा अ, पूर्वी जो संकल्पना होती महिलांची की लावणी चुकीची आहे, पण सध्या महिला अ, त्यात उतरतात आहे. खास लावणींचे महोत्सव आता होत आहेत महिलांसाठी. पण अ, काही आता समाजामध्ये अशी पण कंडिशन आहे की लावणी प्रेझेंटेशन आपण कशी करतोय यावर पण ठरलेलं आहे. तर मला असं वाटतं की जी पारंपरिकता आधी होती तीच आत्ता पण असावी. त्यात अ, अश्लीलता कुठे नसते, फक्त ते नवरसांनी बनलेली असते, त्यामुळे त्यात अदाकारी खूप असते.
बरोबर.
कारण आदा अदाकारांनी नटलेली असते ती, नृत्यांगना जे लिखित आहे ते फक्त सादरीकरण करण्याचं काम करीत असते, पण ते सादरीकरण करताना लोकांना ती थोडीशी मादक पण वाटते. म्हणून मला असं वाटतं की लोकांना ती अश्लील वाटत असेल, पण अ, खरं तर लावणीसारखी कला ही मला वाटतं की कुठेच नाहीये.
नाही नाही अलीकडे जर बघितलं तर गौतमी असेल, आणखीन पण अजून चार पाच नृत्यांगना आहे, त्या मोठे मोठे शोज घेतात, यामध्ये मोठ्या प्रमाणात धांगडधिंगा बघायला मिळतो.
येस येस.
काय वाटतं, बरोबर आहे की त्याच्यात काही सुधारणा होणं अपेक्षित आहे?
स्पेसिफिक कला कला कलाकाराविषयी मला बोलायचं नाहीये, पण ज्या ठिकाणी लावणीचा विषय येतो, कारण ही माझी लोककला आहे, ही आपली महाराष्ट्राची ओळख आहे, तर ही ज्यावेळेस त्या टॅगवर म्हणजे लावणीच्या नावाखाली जर तुम्ही अश्लील काही करत असाल तर ते मला अमान्य आहे.
हम्म. बरोबर बरोबर
मला कलाकार कुठला काय करतो याच्याशी घेणं देणंच नाहीये.
बरोबर
मुळात मला काय आहे, जर तुम्ही लावणीचं नाव घेऊन जर तुम्ही सादरीकरण चुकीचं करत असाल तर ते चुकीचं आहे. मग त्या कलाकाराला आमच्या सगळ्या अ, लावणी प्रेमी अ, प्रेमींचा तिथे विरोध अ, असेलच शंभर टक्के.
बरोबर.
पण जर तुम्हाला सादरीकरण करायचं असेल एखाद्या गोष्टीचं तर तुम्ही ते अनाऊन्स करा की बाबा हा डीजे शो आहे, ही लावणी आहे. कारण लावणी ही डीजे शो मध्ये नाही कम्पेअर होऊ शकत.
आत्ता आपण जर बघितलं तर ज्या सुरेखा पुणेकर ताई आहेत त्यांनी मध्यंतरी एक आवाज उठवला होता की ज्या बारी चालतात, जे थिएटर्स आहेत त्या ठिकाणी आता जे कलाकार आहे, जे पेटी वाजवायचे, पखवाज वाजवायचे, त्यांना आता त्यांची गरज नाही, ते डीजे डीजे लावून तिथं आता बाऱ्या भरताय.
येस येस येस.
काय वाटतं हे?
कालांतराने जसं म्हणतो ना आपण म्हणतो की चेंज हा पाहिजे.
हं.
आताची जी अ, दुनिया आहे किंवा जो समाज आहे, अ, जी युथ आहे त्यांना तो तीस सेकंदाचा आहे फक्त.
हां. हं.
म्हणजे ज्यांना तीस सेकंदाचे रील ज्यात दिसतं ना ते त्यांना खरं वाटतं, म्हणजे तेच अ, इतिहास आहे त्यांना असं वाटतं.
बरोबर
पण ऍक्च्युअल जर तुम्ही खरा अभ्यास केला तर अ, जसं की आत्ताच्या युगामध्ये डीजे शो जास्त आलेले आहेत, त्याच्यामुळे जे आर्टिस्ट आहेत जसं की ते पेटीवादक असेल, त- तबलावादक असेल, ढोलकीवादक असेल, गायक असेल, अ, मग ह्यांचं ह्यांच्या पोटावर मोठा पाय अ, पडलेला आहे आणि अ, खूप मोठं नुकसान त्यांचं खरं झालेलं आहे.
बर हा प बरोबर बरोबर.
कारण झालं कसं आहे, अ, जसं तुम्ही म्हटलात की Sangit Baari ज्या आहेत तर अ, सगळ्याच Sangit Baari ह्या अश्लील नाहीयेत. म्हणजे मी सांगतो की आता क- कित्येक अशा Sangit Baari आहेत की त्याच्यामध्ये सादरीकरण हे पूर्णपणे अ, पारंपरिक दाखवलं जातं आणि येस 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 आणि काही असे अ, असतील माझ्या अ, बघण्यात तर असे अ, नावं नाही आहेत, पण मग मी ऐकले आहेत की बाबा काही ठिकाणी अ, एक वेगळा काहीतरी चालतं, तर त्या ठिकाणी हे बंद झालं पाहिजे.
नाही, बरोबर. हा, जसं चौफुला वगैरे या ठिकाणी होतोय आपण बघतो. हं. बरोबर.
कारण अ, कसं आहे, जर तुम्ही हाच मेसेज पुढे पाठवत जाताल तर तुम्ही माझ्या येणाऱ्या पिढीला, नवीन पिढीला अ, हाच अभ्यास सांगितला जाईल. म्हणजे माझ्या मुलाला जरी उद्या मला सांगायचं झालं तर हीच माहिती समाजाकडून त्यांना मिळेल की लावणी अश्लील आहे, कारण सुरुवातीपासून आतापर्यंत लावणीला अश्लीलच म्हटलं गेलं आहे.
म्हणजे अं, शिवानी नाही तर शिवम आहे.
शिवम.
अं, घरच प्रपंच काय आहे नेमका आपला?
अ, मी मॅरिड आहे.
हां.
अ, मा- मी एका अनाथ मुलीशी म- लग्न केलं आहे, कारण मी स्वतः एक सामाजिक कार्यकर्ता आहे.
अरे वा. बरोबर.
अ, मी गेले कित्येक वर्ष अनाथ मुलांची सेवा असेल, अ, मनोरुग्णांची सेवा केलेली आहे आणि अ, बेघरांची पण सेवा केलेली आहे. तर माझा जो मोटो होता एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला एका मोठ्या कलाकारांकडून एक लावणी सेवक म्हणून मला टॅग दिला.
हं.
जसं लावणी सम्राट, लावणी सम्राज्ञी असतं, तसं त्यांनी मला लावणी सेवक म्हणून दिला.
हो.
कारण ते मला बोलले की तू सम्राट होऊ नाही शकत, म्हणजे होऊ शकतो पण तू सम्राटच्या लेवलचा नाहीये, तू सेवा करण्याची, तू ज्या कलेची आहे तू सेवा करणार आहेस, म्हणून मला लावणी सेवक टॅग दिलाय.
हां. बरोबर. बरोबर.
म्हणून मी माझ्या नावापुढे लावणी सेवक शिवम इंगळे असं लावतो.
हां.
मी प्रॉपर साताऱ्याचा आहे म्हणून मी लावणी सेवक शिवम सातारकर असं लावतो.
हा आहेत आपला मित्र अ, लावणी सेवक शिवम इंगळे. अतिशय सुंदर अशी कलाकृती आणि अ, ढोलकीच्या तालावरती. आणि आता जर असा- जसं आपण बघितलं, अ, कोणती ती लावणी ती आता जी आपण बघितली, विचार काय आहे पाहुणं तुमचा.
विचार काय आहे तुमचा?
अतिशय सुंदर बसलेले जेवढे काही देशभरातून या ठिकाणी लोक आले होते अतिशय मोहित होऊन गेले. सुरुवातीला कोणालाही कळालं नाही हा शिवम आहे का शिवानी आहे, मात्र हे अतिशय सुंदर कला आहे, सुरुवातीला ओळखू येणार नाही. असा हा महाराष्ट्रातील हा छोटासा कलाकार आज देशात गाजतोय. आपल्या कौतुकाची थाप जी आहे त्याच्या पाठीवर पडणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.